जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टलमार्फत जी काही शिक्षक भरती आहे दुसऱ्या टप्प्यातील, तर त्या पदभरतीला सध्या बघा ह्या ठिकाणी कार्यवाहीला सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगाने हे जे पत्र आहे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आत्ताचं हे लेटेस्ट पत्र सध्या बघा शिक्षण आयुक्त वतीने निर्गमित करण्यात आलं आहे. तर हे पत्र तुम्ही प्रत्येकाने सध्या बघा बघितलं देखील असेल. तर इथं जे काही प्रती आहे तर हे सर्व संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही सर्व विभाग आहे तर त्या विभागांना विभागीय शिक्षण उपसंचालक असेल, शिक्षण अधिकारी असेल, त्यानंतर बघा माध्यमिक प्राथमिक जिल्हा परिषदचे असेल, महानगरपालिकेसंदर्भात असेल किंवा मग इथं शिक्षण निरीक्षक असेल, बृहन्मुंबई मनपा असेल, बरोबर. तर ह्या संपूर्ण जे काही अधिकारी वर्ग आहे तर त्यांना हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तर सांगितल्याप्रमाणे जो विषय आहे पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी कार्यवाहीबाबत, बरोबर. तर ही जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या बघा सुरुवात झालेली आहे. एकंदरीत जे काही संपूर्ण ह्या ठिकाणी विभागानुसार असेल, जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, तर सर्वांना हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर एकंदरीत जे काही शिक्षक भरती संदर्भात फेज टू आहे तर त्या फेज टू संदर्भात आपल्याला माहिती आहे की बिंदू नामावली अद्ययावत करण्यासंदर्भात ज्या सूचना आहे तर त्या सूचना देखील सध्या बघा देण्यात आल्या आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था असेल आणि खाजगी व्यवस्थापनाच्या जे काही पोर्टलवर जाहिरातीची नोंद करण्याची जी काही सुविधा आहे तर ती सुविधा सध्या बघा इथं वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात येणार आहे, बरोबर. म्हणजे जी काही जाहिराती असेल तर एक प्रकारे या ठिकाणी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जाहिराती आहे, जिल्हा परिषदच्या असेल तर त्या सध्या बघा रेडी झालेल्या आहे. परंतु काही खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या जाहिराती आहेत तर त्या जाहिराती सध्या बघा रेडी न होत्या. त्या अनुषंगाने त्यांना जे काही बिंदू नामावली असेल तर ती अपडेट करण्यासंदर्भात त्यांना जी काही वेळ असेल तर तो वेळ देऊन सध्या बघा चौदा एक दोन हजार पंचवीसनुसार पवित्र पोर्टलवर शिक्षक पद भरतीची जी काही ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता सध्या बघा मिळाली आहे. त्या अनुषंगाने जे जे काही मान्यता असेल तर त्या मान्यतेला आधार घेऊन सध्या बघा इथं जी काही पुढील प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सध्या जलद गतीने आता होणार आहे. त्या अनुषंगाने हे जे पत्र आहे तर हे सध्या बघा निर्गमित करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता ज्या वेकन्सी असणार आहे तर त्या वेकन्सी म्हणजे आपल्याला माहिती आहे की जे उर्वरित दहा टक्के जे रिक्त पदं होती, त्यानंतर पहिल्या फेरीतील अपात्र असेल, गैरहजर असेल, रुजू न झालेले उमेदवार असेल, असे अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा इत्यादी बाबी विचारात घेऊन जाहिराती द्यायची आहे, बरोबर. तर ह्या ज्या जाहिराती असेल तर त्या सध्या बघा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसंच ज्या संस्थेच्या नवीन जाहिराती असेल तर त्या देखील सध्या बघा इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच पद्धतीने जे काही पवित्र प्रणालीवर जे एडिटचं सध्या बघा टॅब अवेलेबल होणार आहे तर त्या टॅबमध्ये जी माहिती असेल तर ती माहिती सध्या बघा त्याच्यामध्ये काय काय प कोणत्या कोणत्या पद्धतीने सध्या बघा माहिती सध्या एडिट होऊ शकते. तर त्या अनुषंगाने एक जे पत्र होतं तर ते पत्र म्हणजे ह्या ठिकाणी जे सध्या बघा दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचं हे जे पत्र आहे तर ह्याच्यामध्ये शैक्षणिक जी काही अर्हता असेल तर त्या संदर्भात बघा काय एडिट करता येईल तर त्या अनुषंगाने हे जे पत्रामध्ये सध्या उल्लेख करण्यात आला आहे. आता हे पत्र दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचं होतं. आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे ह्यांच्या वतीने सध्या बघा इथे जे काही त्यांना देण्यात आलेलं होतं. ह्याच्यात जो काही विषय होता दहा टक्के रिक्त पदाची जी कार्यवाही असेल तर ती सुरू करण्याबाबत अशा पद्धतीने इथे मजकूर होता. तर ह्या पत्रामध्ये जी शैक्षणिक माहिती असेल तर ती शैक्षणिक माहिती संदर्भात इथं बघा मुद्दा क्रमांक चारमध्ये सध्या बघा त्या संदर्भात जे काही एडिट टॅब असेल तर त्या अनुषंगाने इथे माहिती देण्यात आली. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस अनुसार चालू शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांना त्याच्या स्वप्रमाणपत्रामध्ये खुला आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असा प्रवर्ग नमूद केलेले उमेदवारांना सद्यस्थितीत सामाजिक शैक्षणिक मागासवर्ग म्हणजेच काय ई सी हे जे काही ई सी बी सी वर्गाकरिता असलेले आरक्षण व कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास प्रवर्गात येणारे आरक्षण प्राप्त होत आहे. यास्तव उमेदवारांना यापुढील उमेद जे काही येणाऱ्या जाहिरातीमध्ये प्राप्त होणारे आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याची संधी देण्यात यावी, बरोबर. तसेच शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसच्या आधारे यापूर्वी स्वप्रमाणपत्रामध्ये शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेबाबत माहिती उमेदवारांची नोंद न केल्याने केवळ तांत्रिक चुकीमुळे उमेदवारांना त्यांच्या अर्हता प्राप्त करूनही अशा उमेदवारांना विचारात घेण्यात आले नाही. यास्तव या ठिकाणी बघा दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वी विहित अर्हता प्राप्त असणाऱ्या सर्व उमेदवारांना यापुढील जाहिरातीमध्ये भाग घेण्याची संधी देण्याकरिता स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करण्याची संधी देण्यात यावी, अशा पद्धतीने इथे देण्यात आलेलं आहे. म्हणजे हे ज्या लास्ट ज्या ज्या तीन चार या ठिकाणी बघा ओळी आहे तर ह्या आपल्यासाठी महत्त्वाच्या आहे. तर एडिट जो आहे तो एडिट बघा लास्ट जी शैक्षणिक अर्हता असेल तर ती बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वीची सध्या बघा इथे अर्हता असेल तर ती अर्हता प्राप्त असणाऱ्या सर्व उमेदवारांना जाहिरातीमध्ये भाग घेण्याची संधी देण्याकरिता स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्तीची संधी सध्या बघा देण्यात येणार आहे. बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वी जर शैक्षणिक अर्हता असेल मग त्याच्यामध्ये समजा तुमचं सीटेट परीक्षा तुम्ही उत्तीर्ण आता झाले असेल बारा दोन दोन हजार तेवीस नंतर, तर ते त्यामध्ये ह्या ठिकाणी बघा अशा कंडिशनमध्ये सध्या तुम्ही जर बारा दोन दोन हजार तेवीस नंतर जर उत्तीर्ण झाले असाल तर इथं सीटेटची जी काही एडिट असेल तर ते तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला करता नाही येणार. ह्याच्यामध्ये फक्त बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वीच ज्यांचे सध्या अर्हता असेल तर ते सध्या बघा इथे जे काही एडिट असेल तर ते सध्या करू शकणार आहे. बारा दोन दोन हजार तेवीस नंतर जर तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची अर्हता जर तुम्ही प्राप्त केली असेल तर ती सध्या बघा इथं एडिट होणार नाही. आणि ह्याच्यामध्ये केवळ तांत्रिक चुकीमुळे उमेदवारांनी त्यांची अर्हता प्राप्त करूनही ह्या ठिकाणी बघा जी काही तांत्रिक चुकीमुळे त्यांची अर्हता प्राप्त करूनही अशा उमेदवारांना विचारात घेतले नाही. त्या अनुषंगाने ही जी सध्या बघा एडिट संदर्भात जी काही संधी असेल तर ती इथं सध्या देण्यात आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जी जाहिरात असेल तर ती जाहिरात जेव्हा अपलोड करण्यासंदर्भात टॅब अवेलेबल होईल, म्हणजेच तो साधारण इथं सांगितल्याप्रमाणे वीस तारखेपासून सध्या बघा अवेलेबल होणार आहे. आणि त्याच धर्तीवर सध्या बघा जो काही एडिट टॅब असेल तर तो एडिट टॅब देखील बघा त्याचवेळी मे बी ह्या ठिकाणी सुरुवात होईल. तर सध्या ज्यांचं काही माहिती चुकली असेल तर ते त्या ठिकाणी एडिट करू शकतात. आणि ज्या सध्या संस्थेच्या जाहिराती किंवा इतर व्यवस्थापनाच्या जाहिराती वीस जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर बघा ह्या ठिकाणी जे काही वीस तारखेपासून सुरुवात होणार आहे. म्हणजेच ह्या महिन्याचा लवकरच बघा जी काही पुढील प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सध्या जाहिरात दिल्यानंतर मे बी इथं राबवली जाणार. तर त्या अनुषंगाने ही सध्या महत्त्वाची जी काही सुरुवात असेल तर ती सुरुवात आजच्या दिवसापासून सध्या बघा सुरुवात झालेली आहे. तर लगेच जी काही प्रक्रिया असेल तर ती फास्ट गतीने सध्या बघा दुसरा टप्पा जो असेल तर तो इथं निश्चितच पूर्ण होणार. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जे काही टेट तीन आहे तर ते टेट तीन देखील बघा लवकरात लवकर सध्या त्याचं देखील नियोजन पुढे होणार. तर त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचे गुड न्यूज संदर्भात पत्र होतं. तर माहिती सध्या बघा लेटेस्ट अपडेट हीच होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.